नमस्कार मित्रांनो, आज खूप दिवसातून पहिल्यांदाच आता लाईव्ह सासूबाईंना कॉल करायचा आहे आणि कुठे आहेत आणि काय म्हणतात ते तुम्हाला सर्व मी ऐकवणार आहे. तर आता सासूबाईला कॉल करणार आहे, कुठे आहेत नक्की. ही लेकरं बाळांना नुसतं पैदा करून जन्म देऊन तेवढंच कर्तव्य नसतंय, पुढं पण त्यांचं पालन पोषण, जावाय फिवाय, येणं जाणं, शेवटपर्यंत पोच करायचं असतंय. नातवांच्या लग्नासुद्धा अक्षर टाकाय राहायचं असतंय. ह्या गोष्टी जरा मला बोलायच्यात, तेवढंच काम नसतंय. तसं तर मग कुणी पण किती पण तुम्हाला सांगतो जन्म देऊन सोडून जातात. बाबा आमचं काय चुकलं, आम्ही कुठं जावं म्हणून कमी पडलो का, तुमच्या पोरीला त्रास दिला का, कुठं बांधायला लावलं का, की बाबा तुम्ही आमच्या अशी वेळ आणली की त्याच्या आईला सासू सासरा असून पण नसल्यासारखं आहेत. आता कोण लावतं या सासूबाईला, कुठे आहेत का, तू काय वाकडं तोंड करते?
मग काय तर तुम्ही बोलत नाही किती 5-6 महिने झालं. तर आप्पा म्हणतात नाही बोललं तर बोलते माहिती आणखी माझ्या जीवाला वाढे उद्योग करता येत.
काय तुझं वडील कशाला बघताय हिडो?
कशाला बघते, सांगणारे आहेत की अख्खं गाव बघतंय की मग जे नाही ते माझ्या जीवाला कुठं ना होतं.
मग काय तुझं वडील काय बघत्यान ऐकत्यान, ह्याच्यावर जी आहे तीच ऐकत्यान ना.
पण झालं ना ते 6 महिन्यात कॉल करायचा, ते बोललं मग म्हणतात माझंच खरं आहे, बोलते खोटं बोलते, निमित्त झालं ना.
पण ही तर ऐकन ना की बाबा काय बोललं जावाय, काय म्हणते ती, कुठं आहे का दडवा दडीचा खेळ आहे,
सगळं माहिती आहे की.
मग लाव का नको?
बघा तुमच्या मनावर.
तुला कॉल केलता नाही?
केलता पण मी नाही उचलला.
किती दिवस झाला आलेला?
5-6 दिवस झाले.
काय म्हणले?
उचलला नाही.
त्याच्या अगोदर आलता काय म्हणल्या?
दुर्गाच्या टायमाला.
काय म्हणल्या सांग की मोठ्याने.
यायचं म्हणत होते म्हणलं मी नाही तर मी चालले तिकडं पूजाकडे ऑपरेशन कर.
इकडं. हा
म्हणले दरबारीने खोटं बोलते, सरळ सांग की मी येऊ नको. काय ताप आहे का माझा तिथं? 5-6 दिवस यायचं म्हणत.
मग येऊन द्यायचं असतं.
माहिती ना आप्पा कसं करतात.
अरे पण मी खंबीर आहे ना सासूबाईला सांभाळायला, इथं ठेवायला. जे काय काय म्हणा ना, मी कोणाला हेपलत नाही. कुठलं गाव काय म्हणून नाही तर भावकी कोणी काय म्हणून मी त्यांना हे करत नाही, हुंगत नाही. दारात आलं तर तांब्याभर पाणी देत नाही मी कोणाला, बंद केलं मी, चहा सुद्धा देत नाही. सासूबाईला खंबीर आहे ना मी. सासूबाईला, मेहुणीला, मेवण्याला Somnath Waghmare पट्ट्या खंबीर आहे, खंबीर आहे सासूबाई, भिवू नका.
यायचं म्हणते 5-6 दिवस
किती फिरा फिरून या, शेवटी पट्ट्या आहे.
तू कसं काय नको म्हणली ये?
का आले नाही मग? एवढं होऊन इतकं बोलवता तुम्ही तर का आले नाही हो? हाय तुम्ही तर.
तू कसं काय तू सांगितलं की बाबा येऊ नको म्हणून मी बाहेर चालले, मग तिला काय वाटेल की बाबा जावाई सांगतोय तिकडनं की येऊ नको काय ते निमित्त. मग त्यापेक्षा
मग जायचंच होतं की, जायचंच होतं, तुम्हीच गावाकडे गेला म्हणून म्हणले मी.
मग सांगायचं असतं मग पुढल्या आठवड्यात ये, आम्ही येतोय गावाला.
नाही म्हणले मी तशी, जायचं होतं मग मला काय माहिती रोहित होईन म्हणून.
होय ना? समजा घटस्फोट घरातल्यांनी केलेला आहे, हे परत माहीत झालंय. बरं असो, करूया कॉल तरी काय म्हणते बघू. आणि तुम्ही म्हणसान की बाबा सोमादादा तुम्ही तिकडं कुठं बाहेर जाणार होता, त्याचं काय झालं झालं काय सांगतो आता. त्यामुळं सासूबाईंना कॉल करून इथं बोलून घ्यायचं आहे. आम्ही चाललो आता. मेहुणीबाई एवढ्या ह्यांनी म्हणले की बाबा या, तिचं ऑपरेशन करते, सांभाळते, ही ती करते. आणि कालचा व्हिडिओ बघितला की म्हणलं मी प्रियंकापासून एक महिन्यासाठी बाहेर चाललो आहे, तर लेकरं बाळ दवाखाना समजा बघा. तर तिचा कॉल आला, मी गेलतो पण रात्री किती वाजता आलोय?
1 वाजता.
1 वाजता आलोय मी घरी. काय झालं मला काय की महागारी यायला रस्ता चुकलो होतो, मला कळलंच नाही काय की
कसं काय तरी म्हणलं तुम्ही येतो 11 10 वाजता.
कॉल असा लावला एका मित्राला, जी बोलत बोलत रस्ता चुकलो, कुठल्या रस्त्याला कळलं कळा नाहीच. आणि रातचंच गाड्यांना हात करत होतो, गाडी पण थांबाना, बिहायला लागले लोक रातचंच.
तुम्ही कशाला गाडीला हात करता?
अरे नक्की कुठं आलोय मी हीच मला कळलं नाही.
आता अख्खं पुन्हा सोलापूर धुंडून काढता एक जण.
नाही नाही खेडेगावाकडं शिरलो होतो कुठल्या तरी. मी म्हणलं हायवे रोडला कधी असली घरं नाही ती, जनावरं नाही ती, माणसं दाराने झोपल्या ती समधी.
पाऊस येत होता रात्री,
इथं येत असेल तिकडे येत होता 70-80 किलोमीटर.
तिकडं नव्हतं.
आणि मी बघितलं माणसं झोपले, बुलेटवर दोघं जण म्हातारे चालले होते बुलेट घेऊन. मी त्यांना हात केला, त्यांनी जास्त आणले. मी पुढे गेलो, लोकेशन टाकतोय मॅपवर, ती पण लवकर येणार स्टार्ट म्हणून बटन आयला माझं डोकंच हल्लं. पण परत लक्षात आलं रोड माया, परत रिटर्न गेलो आणि हवेला शिरलो. असं बोलत बोलत हवेने असं वळायचं, ती कच्च्या रोडने आत शिरलो. तरी म्हणलं असला रोड नाही इकडं. म्हणजे रात्री 1 वाजता मी आलो आहे घरी. आणि का आलो की बाबा मेहुणी बाई म्हणल्या की दाजी तुमचा व्हिडिओ बघितला आणि त्यातून असं समजतंय की बाबा तुम्हाला राग आला तर आम्ही काय तुमच्यामध्ये इंटरफेअर करत नाही किंवा तुमच्यामध्ये पडत नाही. तुमचं तुम्ही तिकडं 10 जन्माला घाला नाही तर 1 जन्माला घाला, ऑपरेशन करा नाही तर नका करू, तुम्हाला जेव्हा वाटेल तुमचं मन होईल त्या टायमिंगला द्या, मी खंबीर आहे म्हणली. पण असं रागात तुम्ही माझ्याकडे सोडून जाणार, परत येताय नाही, तिकडं रूम बघा कुठं चालला पुण्याला, तिकडं असं काय नको आहे. तर त्यांनी व्हिडिओ बघितला, ते म्हणले की की बाबा तुझ्या दाजीला कॉल कर, साडूभाऊला, आणि त्यांना सांग बाबा तसं काय बळजबरी नाही, वाटलं की बाबा इथं फुकट ऑपरेशन चालू आहे म्हणून दिदूला आणून सोडा.
बघा म्हणलं तुमची इच्छा. मग म्हणलं घेऊन जा की तुला तर घेऊन जा म्हणलं की. नाही नाही म्हणले, <clears throat> नको तुम्ही जाऊ, तुम्ही स्वतः आणून सोडा. म्हणलं नाही तूच घेऊन जा. नको बाबा म्हणले, परत उगं तुम्ही रिकामच झालं व्हिडिओ बनवाय, तिने घेऊन गेली ती घेऊन गेली, उद्याच्याला मला येईन की बाबा तुम्हीच आणून सोडली, मग तुम्ही घेऊन जावा. अशा गोष्टी असते त्या. मग ते काय झालं काय की एका त्यांचा निर्णय बदलला. तिला सांगत होतो पहिल्यांदाच की बाबा मेहुणी बोलती तसं तोलन का बघ, माझं काय नव्हतं. तिचा कॉल आला, नाहीच म्हणले माघारीच या माघारीच या, आपण जात नसतो आणत नसतो, तुमचं तुम्ही बघा म्हणले. मग काय करता, गेलो तुम्ही आणि माझं पण काम होतं, माघारी येणारच होतो मी. आलो पण उशीर झाला, रस्ता पण चुकलो होतो. परत मॅप टाकलं, रस्ता दिसला, हवेला आलो, हवेने 1:15 वाजता आलो आहे रात्री घरी. माहिती आहे का, <clears throat> दरवाजा वाजवलं, ही दरवाजा लवकर उघडत नाही. हिला सांगायला लागतं की मी Somnath Waghmare तुझा नवरा,
काय म्हणते?
राधू दुर्गा असं नाव घ्यायला लागतं तेव्हा ते उघड.
भ्या वाटतं. नुसतं दार वाजवता, हाका मारता का? दाना दाना दार वाजवता, मग जागीच असते कुठेतरी.
तर म्हणलं काय करावं आता, सासूबाईंना कॉल करावं आणि सासूबाईंना इथं बोलून घ्यावं आणि हिच्यापाशी ठेवावं आणि मी जावं पुण्याला. मग ती ऑपरेशनला नाव दिलं या, पण ती काय करेन ते पुढलं पुढं ती करतात मायले की काय करायचं ते. पैसे पाणी फक्त मला मागा पाहिजे तेवढं देतो, <clears throat> बाकी तसलं काय मला बाहेरमधलं माहीत नाही. आईला बोलवतो आणि तिकडं पण खाली पांडव रोज शूटिंगला जातो, त्यामुळं तुम्हाला सांगतो ते माझ्या आईला इकडं बोलून जमत नाही. तिकडं पण सकाळचा स्वयंपाक वगैरे करायला लागतो, पूजेला पण अडचण आहे, त्यामुळं तिकडं काय आईला बोलायचं म्हणजे जास्त आईला लोड देतच नाही मी आता. तिची इच्छा झाली येईन, नाही तर नाही येईन. वडील येतात सकाळ संध्याकाळ जातात बस. आता ही जी आईला बोलवणार आहे, हिची आईला कॉल करायचा. आता हिची आईला लाईव्ह कॉल करतो आणि नक्की काय
मला म्हणली होती की त्या दिवशी ऑपरेशन झालं असं आणि म्हणली होती की.
काय येते म्हणले का, भिवू नका मेहुणे, एकुलता एक मेहुणा आहे आणि सासूबाई, मी खंबीर आहे तुम्हाला सांभाळायला दोघांना. मेहुणीचं तर बरं चालेल तिकडं, सासऱ्याची गॅरंटी देत नाही मी, त्यांचं ना आपलं पटत नाही, जास्त स्पष्ट सांगतो.
व्हॉट्सअपला नाही.
कुठे आता व्हिडिओच मोठा झाला आहे, आता इथं कॉल केला अर्धा तास बोलत बसले तर
कुठं 8 मिनिटाचा झाला, 8 मिनिटाचा झाला.
हां हे 8 मिनटाचं झालं, पण परत त्याला अजून इतका वेळ लोक बघत नाहीत व्हिडिओ, लगेच ही करता येते. एक काम करू आपण, सासूबाईला कॉल केलेला मित्रांनो प्रियंकाच्या मोबाईलवरून, तो व्हिडिओ मी दुसरा टाकतो आणि त्यांचं काय म्हणणं आहे, येतात का नाही, कुठे आहेत काय ते आपण बघूया. आणि हे सासूबाईला इथं आणल्यानंतर मी जाणार आहे पुण्याला, चालू आहे समजा नियोजन केलेलं आहे फोनवरती डायरेक्ट, म्हणून जास्त मी तिकडला विषय काढत नाही. पुण्याचा रूम बघितली असं तसं ही ती किती भाडे, डायरेक्ट तिथं एंट्री मारल्यावरच तुम्हाला व्हिडिओज दाखवणार आहे, असं बोलणार नाही. त्यामुळं ते मागं ठेवलेत काय पुरावे. तर चला मी काय करतो आता, करतो हिच्या आईला कॉल आणि हा व्हिडिओ इथं कट करतो, थांबवतो आणि पुढल्या व्हिडिओमध्ये डायरेक्ट हिच्या आई संग बोललेलं तुम्ही बघा, बरोबर ना? चल हे थांबवतो आणि दुसरा कॉल लावतो.